तर हॅलो गायस, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे, आज आपल्या घरी गौरी मातेचं आगमन झालेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या घरी खूप मजा होते, खूप मजा करतात सगळे, नाचतात वगैरे. तर तेच आज मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे सगळा काय कसा होते आपल्या घरी, कसे नाचतात सगळे, मजा करतात. तर या ब्लॉगमध्ये पूर्ण सगळा कव्हर करणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता मस्त तयारी करून कुर्ता वगैरे घालून रेडी आहे आणि आता भटजी काका येतील पूजा करायला. तर चला तर जाऊया आणि हा ब्लॉग पूर्ण बघा, काय काय मजा होते आज ती सगळं दाखवतो तुम्हाला, खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. तर चला जाऊया पुढे.
पाणी घालायचं पाच पळ्या. श्रीश्चदय लक्ष्मीश्च पत्नी भूरात्रे बालशमे नक्षत्र आणि रूपम कृष्णान्ये गानमुम्मयी गान.
तर काय आता पूजा झालेली आहे आणि आत्ताच भटजी काका पूजा करून गेले आहेत. तर चला आता आपण पाया पडूया मस्त आणि तुम्हाला पण दाखवतोय कशी दिसते गौर आमची, ते सिनेमॅटिक मध्ये दाखवतोय सगळा.
गण गण गणा गौरीचा बाल गणपती गो, गण गण गणा गौरीचा बाल गणपती.
भरलाय घाटू बाप्पाची पूजेसाठी गो, भरलाय घाटू बाप्पाची पूजेसाठी.
न गण गण गणा गौरीचा बाल गणपती गो, गण गण गणा गौरीचा बाल गणपती.
गण गण गणा गौरीचा बाल गणपती.
आणि इथं बघा 56 नैवेद्याचा भोग रेडी झालेला आहे. घे बघा, घेऊन आलेला आहे मम्मी पप्पा. आता डायरेक्ट देवीला दाखवतात.
हा 56 नैवेद्याचा भोग मी माझ्या देवीसाठी केलेला आहे, परंतु खूप वर्षापूर्वी मी प्रयत्न करत होते, पण नवीन घरानिमित्त हा माझा नैवेद्य पूर्ण झालेला आहे.
नसरला श्रावण भादवाला, गौराई बाई माझी गेली पाण्याला.
तर आता देवीला नैवेद्य दाखवलेला आहे आणि आता आपण चाललोय मस्त जेवायला. हे बघा, वर्षी जेवून आलेत मस्त. मी पण चाललो आता जेवायला. इथे बघा जेवायला बाबू कसा वाढते बघ वरण. आणि बघा छुटकी. तर गायज, मग अशी आम्ही मस्त सगळी दुपारी जेवून वगैरे मस्त खेळलो होतो पत्त, पण तुम्हाला दाखवलं नाही कारण की व्लॉग जाम मोठा होईल. आणि आता 7ची आरती दाखवली तुम्हाला आणि आता वाजले 7, तर तेच तुम्हाला आरती दाखवते. आणि डायरेक्ट रात्री कसं मजा करतो ना आणि नाचता ते दाखवेल, काय जास्त दाखवणार नाही, डायरेक्ट नाचायचं दाखवेल आणि फुल मजा येणार आहे. ते बघा लाजू पत्त्यात हारली तर कशी बसली. तर चला आता आरतीला जाऊया. तर गायज आता आरती झालेली आहे आणि मी मस्त जेवून वगैरे सगळा रेडी बसलोय. हे बघा पत्ता खेळता मी आता. हे बघा हे दोन नल्लत. तर आता आम्ही वाट बघता आहोत सगळ्या मम्मीचा गेल्या तयारी करायला, मम्मी आणि वहिनीचा. तर ते आल्यावर भेटते तुम्हाला. आणि आता चला तर गायज आता आपल्यासोबत अजून एक मेंबर आलेला आहे बघा पत्ता खेळायला. आता शेवी गेला पैसे आणायला. तर आता आम्ही वरती आहोत. तुम्हाला वाटत असेल येऊन नुसता वरती रूम मध्येच का ब्लॉग काढतोय, कारण की खाली गौरीकडे आहे ना गाणी चालू आहेत आणि सगळा पाहुणे वगैरे येतात, म्हणून मी वरती येतोय ब्लॉग काढायला. आणि जेवढा होईल तेवढा मी खाली शूट करतोय. पण आता नाचतील तेव्हा सगळं दाखवते तुम्हाला. पण आता सध्या खेळता आहो. हे बघा ही सेवीची सीट खाली आहे.
चला गाय, आता इथं बघा कसं सगळं तयारी करून फोटोशूट चालू आहे. इथं 11:30 वाजल्यानंतर यांचा फोटोशूटच चालू आहे. कधी नाचशील काय माहित.
dance अजून आम्ही केला नाही, फोटोशूट झाला, आम्ही डान्स करणार.
आता आरती नंतरच वाटतं नाचणार होतं. आता गौर पण आहे. चला नाचायला या. फायनली तो दिवस आलेला आहे. लाजू एवढे दिवस प्रॅक्टिस करत होती. काय बोल काहीतरी.
भरपूर आम्ही डान्सची प्रॅक्टिस केली आणि हा दिवसाची वाट बघत होतो आणि तो दिवस आला आणि आता आमचा dance आम्ही आता करणार आहे. तो तुम्ही बघाल.
आणि स्टार्ट केलाय बोलायला.
गण गण गणा गौरीचा बाल गणपती गो गण गण गणा गौरीचा बाल गणपती.
भरलंय घाटू बाप्पाची पूजेसाठी गो, भरलंय घाटू बाप्पाची पूजेसाठी.
न गण गण गणा गौरीचा बाल गणपती गो गण गण गणा गौरीचा बाल गणपती.
बघा गौर आलेले आहे.
आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावन आली आली गौराई आली.
न सरला श्रावण भादवाला, गौराई बाई माझी गेली पाण्याला. धाव धाव गणा शिवशंभू कैलासाला, न धाव धाव गणा शिवशंभू कैलासाला.
आणि इथं बघा दुसरी गौर पण आली.
आली नटून आली थटून आली गवर आली सोन पावली आली, आली गवर आली सोन पावली आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई.
काय काय वाजता माझी नको.
झाले दुपारती कापूर झाले ज्योतीला. सतवाचे गौराई माते आवरा उशीर का केला. ये बाई ग बाबा माहेरी नकनाचा रुस मांडीला. ये बाई ग बाबा माहेरी नकना गानबाई शंकर देवाला. झाले दुपारती कापूर झाले ज्योतीला. बायनी मायराला संगनायन देवाला. आय काय गो यशी पाती देवा जिल्ह्याचे वलत्याला. गानबाई शंकर देवाला, गानबाई शंकर देवाला. दूध झाले दुपारती कापूर झाले ज्योतीला. ये गौरी आमचे केला गवल्या नंदीवरी बाई बसून आली, गवल्या नंदीवरी बाई बसून आली. आई माझी देवीली काय गो केली आली. बहिणीचे वंशासाठी बंधू फुलाला गेला, बहिणीचे वंशासाठी बंधू टांगऱ्यानं गेला. बहीण माझी
तर काय आता dance करायचा स्टॉप केला आहे. आता 12ची आरती झाल्यावर परत dance करणार आहात. लाजू फुल dance करणार, काय काय स्टेप करणार आहात ते सगळं आज दाखवा ना देऊ.
आता नाही दाखवणार तुम्हाला, डायरेक्ट डान्सच्या वेळेला दाखवेल तुम्हाला ती स्टेप कशी.
मग आताच तर dance आहे हा, मग तेच आता प्रॅक्टिस केली तीस ना एवढे दिवस, ती दाखव आता सगळ्यांना.
शेवीला 200 रुपये.
आले शेवीला 200. आणि आता चला आरतीला या, दीद आरती घेता. तर काय आता आरती झालेली आहे आणि आता आत्याचा बर्थडे आहे तर केक कापायला. हे बघा.
दर गौरीला आत्याचा बर्थडे असतो.
काय बोलता आत्या का आई तुझी?
आज सॉरी आईचा.
हा या केक कापा.
चला.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. Ice cream ice cream आमच्याकडून गिफ्ट तुला बर्थडेचा आईस्क्रीम. लाजू तू खा.
तर गाईज, आता आम्ही खातोय कुल्फी.
खा खा. नाचाच आहे आता, परत नाचाच आहे. आ माझ्या आवडीची आईस्क्रीम इथे.
गाईज,
<laughs>
गाईज, आईस्क्रीम.
बस बस बस. तर गायज आता तुम्ही बघितलं असाल आपण किती मज्जा केली या ब्लॉगमध्ये, खूप नाचलो, सगळ्यांनी मज्जा केली. आणि गौरी माता पण कशी आली, बांगडी वगैरे कशी शोधते ते सगळा या ब्लॉगमध्ये आहे. तर हा ब्लॉग पूर्ण बघा आणि आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. तर आता उद्या तुम्हाला मी विसर्जनचा ब्लॉग बनवला तर बनवेल, जमला तर. तर हा आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.